मुंबईत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेतर्फे स्वातंत्र्य दिनाचा उत्साह. शाखा क्रमांक 70 येथे भव्य झेंडावंदन. मुंबई प्रतिनिधी. भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या मुंबईतील शाखा क्रमांक 70 येथे झेंडावंदनाचा कार्यक्रम अत्यंत उत्साहात आणि शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. यावेळी शाखाप्रमुख संजय जाधव, उपविभाग प्रमुख शरद जाधव, खाबिया साहेब तसेच संजय मानाजी कदम साहेब यांनी विशेष उपस्थिती दर्शवली. मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रध्वज फडकवून अभिवादन करण्यात आले. झेंडावंदन सोहळ्यावेळी मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. भारत माता की जय, वंदे मातरम आणि जय शिवसेनाच्या गजरात परिसर दुमदुमून गेला. उपस्थित मान्यवरांनी स्वातंत्र्यवीरांच्या बलिदानाची आठवण करून दिली आणि राष्ट्रनिष्ठेची शपथ घेतली. शाखाप्रमुख संजय जाधव यांनी आपल्या भाषणात सांगितले की, स्वातंत्र्य सैनिकांनी दिलेल्या बलिदानामुळे आज आपण स्वातंत्र्याचा श्वास घेत आहोत. त्यांच्या त्यागाचे स्मरण घेऊन समाजकार्यात सक्रिय राहणे हेच आपले कर्तव्य आहे. तसेच उपविभाग प्रमुख शरद जाधव यांनीही युवा पिढीला संदेश देत देशभक्ती, शिस्त आणि सामाजिक बांधिलकी जपत राष्ट्राच्या उन्नतीसाठी योगदान द्या, असे आवाहन केले. कार्यक्रमानंतर मुलांना मिठाईचे वाटप करण्यात आले. संपूर्ण शाखा परिसरात देशभक्तीचा उत्साह आणि स्नेहाचे वातावरण अनुभवायला मिळाले.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या पण SuperFast24 News YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.